सुरुवातीला अत्यंत महत्वाची आणि मोठी बातमी आहे. अपघातग्रस्त विमानातलं DVR हे सापडलेलं आहे. Gujrat ATS ला अपघात स्थळावरून हे DVR मिळाल्याची माहिती समोर येते. विमानातलं DVR आता ATSच्या हाती आलेलं आहे. अहमदाबाद विमान अपघाताचं कारण त्यामुळे आता समोर येणार आहे. चौकशीसाठी उच्चस्तरीय समितीची स्थापना सुद्धा करण्यात आल्याची माहिती पुढे येते. तर अपघातग्रस्त विमानातलं DVR हे सापडलेलं आहे. या संदर्भातलं शोधकार्य हे युद्धपातळीवर सुरू होतं आणि यामध्ये यश आल्याचं पाहायला मिळतंय. अक्षय कुडकेलवार आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. अक्षय, अपघातग्रस्त विमानातलं DVR हे सापडलेलं आहे. दुसरीकडे आपण पाहतोय आता चौकशीसाठी उच्चस्तरीय समितीची सुद्धा स्थापना करण्यात आली आहे.
ऋतुजा, आपण जर बघितलं तर फ्लाईट त्या ज्या ठिकाणी हा विमानाचा अपघात झाला होता त्या ठिकाणी DVR सापडलेला आहे. DVR जो असतो ते DVR दोन प्रकारचे असतात, एक तर परिसरातलं जे DVR ते आणि किंवा विमानात एक DVR बसवलेलं असतात. अर्थातच डिजिटल व्हिडिओ रेकॉर्डिंग ज्यामध्ये केलं जात असतं, जे CCTV कॅमेरे असतात त्याचं रेकॉर्डिंग ज्यामध्ये सेव्ह केलं जातं ते आता हाती लागलेलं आहे. हे जर जे माहिती मिळते ते विमानातलं DVR आहे असं सांगितलं जात आहे. मात्र ते DVR विमानातलं असलं किंवा परिसरातलं देखील असलं तरी ते अत्यंत महत्वाचं ठरणार आहे तपास कामासाठी. आणि ज्या टीमनी आता ह्या DVR ज्या टीमला सापडलेला आहे त्यांनी फॉरेन्सिक टीमकडे हा DVR सुपूर्द केलेला आहे, जेणेकरून फॉरेन्सिक टीमच्या माध्यमातून या सगळ्याचा तपास केला जाईल. एकूण जी घटना घडली आहे या घटनेला नेमकं घटनेमागचं कारण काय आणि या घटनेचं विश्लेषण जे करावं लागणार आहे किंवा एकूण येत्या काळात अशा पद्धतीच्या बोईंग विमानाच्या होणाऱ्या दुर्घटना जर टाळायच्या असेल किंवा त्यामध्ये काही कुठली त्रुटी असेल, या त्रुटीचा शोध घ्यायचा असेल आणि त्यावरती उपाययोजना करायचा असेल तर आता या झालेल्या घटनेनंतर, कारण ज्यांचा मृत्यू झालेला आहे त्यांचं प्राण तर काही परत मिळू शकणार नाही, मात्र होणाऱ्या प्राणाची हानी वाचवणं आणि ज्या काही त्रुटी एकूणच यंत्रणेमध्ये असेल, मग ते सिग्नल यंत्रणा असेल, इंजिन बिघाड असेल, विमानाची यंत्रणा असेल किंवा वैमानिकाची काही, या सगळ्या गोष्टी पडताळून पाहण्यासाठी सगळ्या अनुषंगाने तपास केला जाणार आहे आणि यासाठी एक एक पुरावा गोळा करणं अत्यंत महत्वाचं मानलं जातंय. याचसाठी काल संपूर्ण परिसर खाली करण्यात आलेला आहे, बॅरिकेटिंग करण्यात आलेलं आहे या घटनास्थळाला आणि त्या ठिकाणी कुणालाही प्रवेश दिला जात नाही आणि शोध कार्य, तपास कार्य अत्यंत जोरात सुरू आहे. याचाच एक भाग म्हणून आता हा DVR जो आहे हा सापडलेला आहे आणि यातनं देखील अनेक गोष्टी पुढे येऊ शकतात.
अक्षय, अपघाताचं कारण अर्थातच यामुळे समोर येणार आहे, मात्र यापुढची प्रक्रिया नेमकी कशी असते, DVR सापडल्यानंतरची किती दिवसांचा कालावधी लागू शकतो, या संदर्भातली काय माहिती?
ऋतुजा, या सगळ्या संदर्भात आपण जर बघितलं तर DVR हा फक्त एकच पुरावा घटना कशी घडली किंवा घटनेचं कारण पुढे यायला असू शकत नाही. हे सर्कमस्टन्शियल इव्हिडन्सेस जे आपण म्हणून आपण ज्या गोष्टींकडे बघतो, परिस्थितीजन्य पुरावे, त्यामधला DVR एक महत्वाचा पुरावा ठरू शकतो. अर्थातच DVR जर सापडला असेल आणि DVR मध्ये जे रेकॉर्डिंग केलं गेलेलं असेल तर ते सुरक्षित आहे की नाही हे आधी या फॉरेन्सिक टीमला पडताळून बघावं लागेल. कारण मोठ्या प्रमाणात स्फोट झाला, मोठं टेम्परेचर त्या ठिकाणी तापमान निर्माण झालं, आग लागली आणि अशा परिस्थितीत DVR मधला डाटा सुरक्षित आहे का हे पहिले पडताळलं जाईल आणि त्यानंतर DVR मधला डाटा सुरक्षित असेल तर तो डाटा चेक केला जाईल. अर्थात ते व्हिडिओज असतील, काही ऑडिओ रेकॉर्डिंग त्यामध्ये असू शकतं आणि ते चेक केल्यानंतर पुढील तपास केला जाईल.
अगदी.
पण ह्या अनुषंगाने फक्त DVR ला आपण एक प्रमुख पुरावा किंवा DVR चा तपास केला म्हणजे सगळी कारणं पुढे येतील असं असू शकणार नाही.
हो.
त्यामुळं इतरही काही गोष्टी ह्या पडताळाव्या लागतील. आणि सगळ्यात महत्वाचं जे विमान अपघाताच्या कारणाचा उलगडा करण्यासाठी महत्वपूर्ण ठरू शकतो तो म्हणजे विमानाचा ब्लॅक बॉक्स. विमानाचा ब्लॅक बॉक्स हाती लागणं महत्वाचं आहे. यामध्ये मतमतांतर आहे. विमानाचा ब्लॅक बॉक्स जो आहे अजूनही हाती लागला नाही असं सांगितलं जातं.
आणि सगळ्याच अनुषंगानं तपास होणं अत्यंत गरजेचं आहे. मात्र यातला महत्त्वाचा धागा म्हणजे DVR आहे आणि ते आता सापडलेलं आहे, त्याचमुळे तपासासाठी सुद्धा मोठी मदत होणार आहे.